महाराष्ट्र में महिला किस तरीके से सुरक्षित है और ऐसे करने वालों को इस तरीके से ही महाराष्ट्र पुलिस आज जवाब देगी.
की नवनीत राणावर हल्ला करायचा आहे, हमला करायचा आहे आणि त्या ठिकाणी नवनीत राणाची हत्या करायची आहे, अशा प्रकारचा कट ज्या मुस्लिम बांधवांनी रचलेला आहे त्यांना पोलिसांनी दबोचलेला आहे. अशा प्रकारची हरकत केली तर पोलीस बाजूला राहील. युवा स्वाभिमान पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांना घरात घुसून मारेल.
अमरावतीच्या भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. ही धमकी देणाऱ्याला आता पोलिसांनी गजाआड केलंय. पण अशा धमक्यांना घाबरत नसल्याचं नवनीत राणांनी म्हटलंय. तर हा नवनीत राणांच्या हत्येचा कट असल्याचा आरोप ravi rana यांनी केलाय. पण नवनीत राणांना धमकी देणारा हा व्यक्ती कोण आहे, पाहूया या व्हिडिओतून. भाजपच्या फायरब्रँड नेत्या नवनीत राणा यांना समाज माध्यमावर रीलच्या माध्यमातून अश्लील शब्दात शिवीगाळ करत ठार मारण्याची धमकी देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी राजापेठ पोलिसांनी संबंधित खातेधारकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या व्हिडिओत शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीनं राणांना अंधभक्त म्हणत जातीवादी भाषा केली तर आमच्यापेक्षा वाईट कुणी नाही अशा शब्दात हिंदी भाषेत धमकी दिली आणि तो व्हिडिओ व्हायरल केला. त्यानंतर राजापेठ पोलिसांनी धमकी देणाऱ्या व्यक्तीसह चौघांना अटक केल्याची माहिती समोर आली आहे. अटक केलेला आरोपी शेख ईसा हा व्यवसायानं ड्रायव्हर असून तो दारूच्या व्यसनाच्या आहारी गेल्याचं सांगण्यात येत आहे. त्याला छत्तीसगडमधल्या भिलाईमधून त्याच्या बहिणीच्या घरातून अटक केल्याचं पोलिसांनी सांगितलं. आरोपीची सासूरवाडी अंजनगाव सुर्जी असून तो घरजावई म्हणून तिथे राहत असल्याची माहितीही समोर आली आहे. यापूर्वी या व्यक्तीनं भाजपचेच नेते नितेश राणे यांनाही धमकी देणारी पोस्ट केली होती, पण पोलिसांनी त्यावेळी नोटीस देऊन त्याला समज दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या व्यक्तीचे राजकीय संबंध नाहीत, त्याने व्यसनाच्या आहारी जाऊन गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणात एकूण 4 आरोपींना अटक केली आहे. तर या गुन्ह्यात मदत करणाऱ्या आणखी दोघांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
माननीय माजी खासदार नवनीत राणा यांना धमकी देणारा एक व्हिडिओ आणि जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामध्ये राजापेठ पोलीस स्टेशनला 391/2025 कलम 296, 351 3, 79 BNS act खाली तसेच IT act 67 खाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया सरांनी राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रांच यांना सूचना देऊन त्वरित गुन्ह्यातील आरोपी अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने क्राईम ब्रांच युनिट 2चे PI Sandeep Chavan यांच्या पथकाने यातील मुख्य आरोपी शेख इसा शेख मुसा वय 28 वर्ष, मूळ राहणार पथरोड अंजनगाव, जिल्हा अमरावती ग्रामीण यास भिलई छत्तीसगड राज्य येथून ताब्यात घेतलं. त्याचबरोबर या आरोपीला मदत करणारे, पैसे पुरवणारे आणि इतर मदत करणारे असे 4 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
असे एकूण 5 आरोपी अटक करून त्यांना आज कोर्टात न्यायालयात हजर करण्यात येत आहे. तसेच इतर 2 आरोपी जे आरोपीला वेगवेगळ्या बाबतीत मदत करत होते त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. त्यांना अटक करणे बाकी आहे.
तर नवनीत राणा यांनी हिंदू विचारांची आपली लढाई अशीच चालू राहील असा इशारा देत प्रतिक्रिया दिली आहे. त्या काय म्हणाल्या ते पाहूया.
जो कुछ दिनों पहले एक ने मुझे मारने की धमकी, मेरा गला काटने की धमकी और बहुत सारी गंदी भाषाओं में जिन्होंने उच्चारण किया, आज राखी के दिन और मेरे पुलिस, महाराष्ट्र की पुलिस पर हम सभी बहनों को, महाराष्ट्र में रहने वाली को सबको गर्व है। और आज राखी के दिन वैसे जिन्होंने धमकी दी उसको आज पकड़ा गया। और उनको एक चीज़ बताना चाहूँगी, गला क्या, तुम जिस तरीके से भाषा करते हैं ना, तो इस महाराष्ट्र में हिंदू विचारों के और जो विचार मेरे हैं और जो धर्म मेरा है उसके लिए कुछ भी हो तो नवनीत राणा इसी तरीके से आवाज़ अपनी बुलंद करेगी और लड़ती जाएगी। अब उन्हें पता लगेगा, जिस तरीके से उन्होंने उस व्यक्ति ने उल्लेख किया ना कि होशियार को इशारा काफ़ी है, तो उनकी होशियारी आज महाराष्ट्र पुलिस के तरफ से उन्हें पता लग जाएगी कि इस महाराष्ट्र में महिला किस तरीके से सुरक्षित है। और ऐसे करने वालों को इस तरीके से ही महाराष्ट्र पुलिस आज जवाब देगी। और राखी का दिन है, इसलिए एक सलाह भी दूंगी, बहनों के जब हाथ आगे बढ़ते हैं भाई की कलाइयों पे राखी बांधने के लिए, तो बहनों को अब उसका जवाब देना भी बहुत अच्छे से आता है।
दरम्यान या अटकेनंतर आमदार रवी राणा यांनी गंभीर आरोप केले. नवनीत राणा यांच्या हत्येचा कट रचला गेला होता आणि त्यासाठी बैठका झाल्या होत्या असा दावा त्यांनी केलाय. या कटात अटक केलेल्या आरोपींव्यतिरिक्त आणखी 8 ते 10 जण सामील असल्याचा राणांनी आरोप केला. त्याचवेळी घरात घुसून मारण्याचा इशाराही रवी राणांनी दिला.
3 दिवसाआधी ईसा नावाचा मुस्लिम तरुण, ज्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा नेहमी प्रत्येक जण सन्मान करते, त्या ईसानी मुस्लिम समाजाचं नाव बदनाम केलेलं आहे. ज्या पद्धतीनं तन से सर से तन जुदाई अशा प्रकारचा नवनीत राणाला धमकी दिली, मारून टाकायची धमकी दिली आणि अशा प्रकारची धमकी देऊन त्यांना गलिच्छ भाषेमध्ये जी बोलले आणि त्याच्यासोबत कमीत कमी 8 ते 10 जण हे मुस्लिम तरुण खऱ्या अर्थाने याच्यामध्ये आरोपी आहे. मला असं वाटतं की आज मुस्लिम तरुणांना असो की मुस्लिम व्यक्तींना माझं सांगणं आहे की यांना जर तुम्ही कंट्रोल केलं नाही, त्यांना भर चौकामध्ये कायदा सुव्यवस्था बाजूला राहील हे झोडण्याचं काम सुद्धा युवासेना पार्टी करेल. म्हणून आज कायद्याची भाषा आम्ही बोलत आहे. उद्या जर अशा प्रकारचं महाराष्ट्रातली कुठलीही महिला असो, तिला जर गलिच्छ भाषेमध्ये आणि तिच्या तनपासून सर जुदा करण्याचं जर इशारा देत असेल तर त्यांना घरात घुसून मारण्याची धमक हे आमच्यामध्ये आहे. म्हणून आज पोलिसांनी चांगली कारवाई केली आहे. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस विभागाचं सुद्धा अभिनंदन करेल की त्याला MP मधून पकडून आणलेलं आहे आणि 4 जणांना वापस अरेस्ट केलेलं आहे. अमरावती पोलिसांनी क्राईम ब्रँचनी चांगली कामगिरी बजावली आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करेल. आणि 8 लोकं याच्यामध्ये पूर्ण ग्रुपमध्ये सामील होते. नवनीत राणाला खतम करण्यासाठी याचा कट रचला होता, यांच्या मिटिंगा झाल्या आणि याच्या संदर्भात त्यांची चर्चा झाली अनेक स्तरावर की नवनीत राणावर हल्ला करायचा आहे, हमला करायचा आहे आणि त्या ठिकाणी नवनीत राणाची हत्या करायची आहे. अशा प्रकारचा कट ज्या मुस्लिम बांधवांनी रचलेला आहे त्यांना पोलिसांनी दबोचलेला आहे, जेलमध्ये टाकलेला आहे, त्यांना लॉकअपमध्ये टाकलेला आहे. याच्यानंतर जर अशा प्रकारची हरकत केली तर पोलीस बाजूला राहील. युवा स्वाभिमान पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांना घरात घुसून मारेल, अशा प्रकारचा इशारा माझा आहे.
दरम्यान पोलिसांनी सोशल मीडियाचा वापर जपून करण्याचं आवाहन केलेलं आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. अवकाश बोरसे, lokmat.com, Amravati.